नागपूरमध्ये सोमवारी रात्री महाल आणि हंसापुरी या भागात दोन गटात हिंसाचार झाला. या हिंसाचाराचे पडसाद सभागृहातही उमटले. आता या हिंसाचाराचा मास्टरमाइंड अखेर समोर आलाय. नागपुरातील हिंसाचार हा पूर्वनियोजित होता असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. आता या हिंसाचारात नेमकं कोण होतं ते समोर आलंय. या प्रकरणातील मास्टरमाइंडचं नाव पहिल्यांदाच समोर आलं असून पोलिसांनी त्यावर मोठा दावा केलाय. कोण आहे या घटनेमागे समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. सोमवारी सायंकाळी तरुणांच्या दोन गटात झालेल्या भीषण राड्यात काही समाजकंटकांनी जाळपोळ केली. पोलिसांच्या दिशेनं दगडफेक करत धक्काबुक्की केल्यानं पंचावन्न जण जखमी झाले आणि पोलिसांवर देखील हल्ले झाले. या हल्ल्यात तीन उपायुक्तांसह तेहतीस पोलीस जखमी झालेत. एका आयुक्तांवर कुऱ्हाडीनं हल्ला झालाय. खरं तर नागपूरमध्ये आंदोलनानंतर पोलिसांनी मध्यस्थी करून दोन्ही समाजाला शांत केलं होतं. मात्र काही तासात लगेचच दोन पाच हजारांचा मॉब कसा जमला? घरात मोठे दगड टाकले गेले, हॉस्पिटलची तोडफोड झाली, वाहनं जाळण्यात आली, दंगेखोरांकडे पेट्रोल बॉम्ब कुठून आले असे सगळेच प्रश्न सभागृहात काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उपस्थित केले होते. दरम्यान या सगळ्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता नागपूरमध्ये कर्फ्यू लावण्यात आला होता. गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादमध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून वाद सुरू आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं ही कबर हटवावी अन्यथा बाबरीप्रमाणेच परिणाम होईल असा इशारा दिला होता. याच पार्श्वभूमीवर नागपुरात मोठा हिंसाचार झालाय. दोन गटांमध्ये संघर्ष उफाळल्यानंतर शहरात दंगल सदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. आता या हिंसाचारामागे फहीम खान असल्याचं नागपूर पोलिसांनी स्पष्ट केलंय. पोलीस तपासात समोर आलंय की मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टी एमडीपीचे शहराध्यक्ष फहीम खान यांच्या नेतृत्वाखाली पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. दाखल झालेल्या तक्रारीनुसार जमावानं अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा विनयभंग करण्याचाही प्रयत्न केला. दरम्यान विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गांधी गेटजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर औरंगजेबाच्या थडग्याचं प्रतिकात्मक पुतळा जाळला, ज्याचा निषेध करण्यासाठी फहीम खान यांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा काढण्यात आला होता. या जमावानं शहरात दहशत निर्माण करण्यासाठी दगडफेक, तोडफोड आणि जाळपोळ केली. त्यांच्याकडे कुऱ्हाडी, दगड, काठ्या आणि इतर धोकादायक शस्त्र होती. त्यामुळे धार्मिक तेढ निर्माण करून नागपुरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप पोलिसांनी केलाय. त्यामुळे एकूणच या सगळ्या घटनामागे फहीम खान असल्याचं आता समोर आलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.